जातनिहाय जनगणनेमुळे देशात सामाजिक न्यायाचं महाद्वार उघडेल, अशा शब्दात शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्र सरकारच्या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत केलंय. परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेल्या भारतीय समाज आता भविष्यात उभा राहिलेला दिसेल, असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केलाय. ठाणे येथील आयोजित पत्रकार परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बोलत होते. तर स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच देशात जातनिहाय जनगणना करण्याचं धाडस पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दाखवलंय. या निर्णयाचं शिवसेना पक्ष समर्थन करतोय आणि सरकारला पूर्णपणे पाठिंबा असल्याचं एकनाथ शिंदे म्हणाले आहे. जातनिहाय जनगणनेतून समोर येणाऱ्या आकडेवारीमुळे आता कल्याणकारी लोकाभिमुख योजना प्रभावीपणे राबवता येणार आहे. तर महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला सामाजिक न्यायाची भेट केवळ महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशाला मिळाली आहे. सामाजिक न्याय, समता आणि देशाच्या भविष्याशी निगडीत हा निर्णय असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे.
जातीपातीकडे, समाजाकडे वोट बँक म्हणून पाहिलं आणि म्हणून आताच्या परिस्थितीत वोट बँक म्हणून पाहिल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला नाही, घेऊ शकले नाहीत. परंतु प्रधानमंत्री मोदीजी कुठल्याही निर्णयाकडे वोट बँक म्हणून पाहत नाहीत.